कर्जत तालुक्यातील मिरजगाव येथील जिजाऊ इंग्लिश स्कूलचं वार्षिक स्नेह संमेलन उत्साहात पार पडलं. यावेळी विद्यार्थ्यांनी आपले कलागुण सादर केले. कर्जत तालुक्यातील मिरजगाव येथील जिजाई चॅरिटेबल ट्रस्ट संचलित जिजाऊ इंग्लिश स्कूलचे वार्षिक स्नेह संमेलन उत्साहात पार पडलं. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन तसेच सरस्वती पूजन करत थोर समाजसेवकांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी अध्यक्षस्थानी डॉक्टर सुभाष सूर्यवंशी हे होते. जिजाऊ इंग्लिश स्कूलमध्ये वर्षभरात विविध स्पर्धा आयोजित केल्या गेल्या. त्या स्पर्धेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा या कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. तर वर्षभर संस्थेत चांगलं काम करणाऱ्या शिक्षकांचा आणि कर्मचाऱ्यांचा संस्थेच्या वतीनं सन्मान करण्यात आला. यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले. यात विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत, मराठमोळी गाणी, समाज प्रबोधनपर नाट्य सादर करत उपस्थितांची वाहवा मिळवली. या कार्यक्रमात बालकलाकारांनी विविध प्रकारच्या वेशभूषा आणि फॅन्सी ड्रेस परिधान करत उपस्थितांचे लक्ष वेधले. या कार्यक्रमासाठी मराठा सेवा संघाचे आष्टीचे अध्यक्ष सुनील रेडेकर, भाजपचे संपत बावडकर, राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष डॉक्टर चंद्रकांत कोरडे, माजी सरपंच सारंग घोडेस्वार, तानाजी पिसे, विकास कटारिया, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष केशव शिंदे, सचिव शर्मिला शिंदे, क्रिश शिंदे, प्राचार्या उर्मिला त्र्यंबके, शिक्षिका सरिता लढाणे, सुरेखा शेलार, प्रतीक्षा उल्हारे, निकिता मालवदे, आशा पवार, दत्तू सकट यांच्यासह विद्यार्थ्यांसह पालक, ग्रामस्थ उपस्थित होते. तर यावेळी सचिव शर्मिला शिंदे यांनी संस्थेचा वार्षिक अहवाल लेखाजोखा मांडलाय.
सदर कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचे या ठिकाणी सादरीकरण कार्यक्रमाचे, सांस्कृतिक कार्यक्रमाचे सादरीकरण केले. अगदी चिमुकल्या वयामध्ये देखील विद्यार्थ्यांमध्ये असणारी स्टेज डेअरिंग ही पाहून सगळ्या पालकांना याचे कौतुक वाटले. या ठिकाणी विद्यार्थ्यांचे हे जे सादरीकरण होते हे अतिशय उत्कृष्ट प्रकारचे सादरीकरण होते आणि यासाठी आमचा शाळेचा जो स्टाफ आहे, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांनी भरघोस प्रयत्न केले होते, अतिशय कष्ट केले होते आणि त्यामुळेच हा कार्यक्रम यशस्वीरित्या आम्ही पार पाडलेला आहे. सदर कार्यक्रमासाठी असंख्य प्रमाणात पालकवर्ग या ठिकाणी उपस्थित होता. तसेच पंचक्रोशीतील आमचा मित्रपरिवार, अनेक मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. सर्वांनी आमच्या विद्यार्थ्यांचे भरभरून कौतुक केलेले आहे, त्यामुळे मी त्या सर्वांचे आभार मानते. शाळेची स्थापना ही 22 जून 2015 रोजी झाली. अतिशय छोटेसे रोपटे असणारी ही शाळा, पालकांचा आमच्यावर असणारा दृढ विश्वास आणि आमचे शिक्षकांची साथ, तसेच आमचे जे मित्रपरिवार आहे, या ठिकाणी मित्रपरिवार आहे पंचक्रोशीतील, त्यांची आम्हाला असणारी खंबीर साथ, त्यामुळे अगदी थोड्याच दिवसामध्ये या छोट्याशा रोपट्याचे वटवृक्षामध्ये रूपांतर झाले असे म्हणण्यात काहीही गैर नाही.
सर्वांनी आम्हाला खंबीरपणे साथ दिलेली आहे. त्या सर्वांचे देखील मी या ठिकाणी आभार मानते.
प्रतिनिधी मोहम्मद पठाणसह Nayyum Pathan, news today 24, Karjat, Ahmednagar.